विरार येथील सांडपाणी प्रकल्पाच्या टाकीत साफसफाई करताना गुदमरून 4 कामगारांचा मृत्यू झाला असल्याची घटना मंगळवारी घडली. यामध्ये पूर्वेकडील आडणे गावातील दोघे सख्खे भाऊ मयत झाले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे आडणे गावातील घाटाळ परिवारात शोककला पसरली आहे. विरारच्या ग्लोबल सिटी येथील एका खाजगी सांडपाणी प्रकल्पात मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास टाकीत साफसफाई करण्यासाठी उतरलेल्या 4 सफाई कर्मचाऱ्यांचा गुदमरून मृत्यू झाला. यातील दोघे सख्खे भाऊ मयत झाले आहेत. या दुर्घटनेत आडणे गावातील अमोल घाटाळ वय 27 व त्याचा लहान भाऊ निखिल घाटाळ वय 24 या दोन भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमोल याला 8 दिवसांपूर्वी मुलगी हे अपत्य झाले आहे. मंगळवारी नेहमीप्रमाणे सकाळी ते घरून विरार येथे ठिकाणी काम करण्यासाठी गेले होते. मात्र घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर मंगळवारी रात्री दोघांचे मृतदेह घरी आणल्याने कुटुंबातील सदस्यांना मोठा धक्का बसला. या दोन भावांवर रात्री शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन कर्त्या भावांचा तरुणपणी दुर्घटनेत मृत्यू झाल्याने आडणे गावातील घाटाळ कुटुंबियांवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे.